नमस्कार मित्रांनो, तर मोनाचा बर्थडे सेलिब्रेशन चालू आहे बघा. खिडकीला नव्या म्हणजे आपल्या इथं व्हरांड्यात बघा खिडकीला लावले आहे फुग. इतका उशीर लाईट होती, अजून पण चमकते. आणि हे बघा ही लाईट गेली नेमकी बर्थडेच्या टायमिंगला. डबं ठेवले तर ना बघा इथं केक आणलाय, केक फोडायचा आहे अजून. आते येते ते म्हणून वाट बघत बसलोय आम्ही. तर वरच्या वस्तीला गेल्या ते यायला लागले, ते सगळे आले, ते आबा आले, तर मिस्त्री थांबले ते बघा, हे एकाच भाऊ आले, तर सगळे आले ते बघा बर्थडेला. फक्त एकासाठी वेटिंग आहे आता. आता चालूच करायचं थोड्या वेळात. चाल थांब, मी आरतीच ताट्यात ठेवलंय दोघं.
आणा करा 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 फोडा फुग.
फुगं पड.
हा पाटणार आणा, पाच मिनिटात झाला पाहिजे.
बस की मोना मांडवी, बस की, बस बाळा. ते आमच्या अनुज रागीट आहे, फेकून देते सगळं.
आणि शांत बस एका जागेला.
हो, बस तिथं बस की. तु तुला बड्डे करायचा नाही का? बड्डे कर, बस तिथं.
तुझं नाही बर्थडे.
मोनाचा सातवा बर्थडे बघा, सातवा.
अण्णा कशी आहे ना मेणबत्ती तिकडे सर. तो कशी लाता घालती पुरगी.
मी सातवं माझ्यापाशी गिनगड माझ्यापाशी.
आजी बघ मग.
ए
हा बसा इथं.
बस की मग मोना म्हणून घेतलं होतं मांडीव.
ए एक बारका डबा दीदी, बारका डबा ना आलेला बसाय.
तिने मांडीव घेतलं होतं तर बसली नाही.
अनु ये इथं बस.
तुझा बर्थडे आहे.
माग सर, माग सर, केक बस तू
आणून लय मोहर मोहर पळते अगं, थांब जरा मला.
इथं बस, इथं.
हिचा आधीवर फोटो काढा, तिचा फोटो काढा.
हा बस खाली, मांडी घालून बस.
बसा काढा.
हा बसा, राहू दे का मांडी घालून बस.
हा बसा. तिकडे बघा, तिकडे बघा.
अनुज
ओके ओके
हा.
जिथं इथं बस की, ये तिथं पुढे ये. जिथं इथं बस की, ये इथे पुढं बस, ये इथे पुढं.
या उजव्या हाताने.
घ्या घ्या आजी उठा.
मला पाहिजे, मला पाहिजे, मला पाहिजे.
उघड की तू.
आजीला ओळू दे, आजी मोठी आधी, आजी मोठी आधी ओळती. अण्णा थांबा, आधी ओळू द्या.
एक चालू असताना
पुन्हा खाली ठेवत नसते ती.
आणि हे कुठं आहे?
काय
तिथं आधी
हळद.
हळद
ताट खाली ठेवायला नाही.
तुझ्या तुझ्या आते यायची की.
नाही घेतली तिला, लेकराला कशाला हळद.
बर
आते येस तर पुन्हा खाली ठेवत नाहीत ना, का ठेवते ती?
बर.
आता ती ना त्या हिंदी दम काढ ना तर.
ते कुठं आहे?
नवरदेव थांबत नाही कोण कोणासाठी लग्नासाठी, आणि तुम्ही वाढदिवस लागला थांबवाय.
अहो आलेत ती, गेले तिकडं म्हणून
मग आले पाच मिनिटात यायच कळत नाही का?
आले का?
आले ते वरच्या बसत गेले.
फोन करा, फोन करा, धर मोबाईल धर.
केलाय केलाय फोन, येतील आता.
केला की फोन केलता
चालू केलं मी.
जरा
उठा मावशी.
ए घे तूच.
आई
तिच्या म्हणलं तर डोकं लाग.
इकडं
तुझं कुठं आहे?
हे कोणते घ्यायची तसं करायचंय कोणते?
इकडे जा या साईडला. हा भाऊजी काढा की फोटो त्या मोबाईलात.
हां,
फोटो काढायचे सगळे पूजा
अरे मोबाईल पळाला सर.
आणून पळवला तिचा फुगा.
कोणी फुगा घेतला त्या गुडल्याने? गुडल्याला बी आणलंय
झालं.
चाकू कुठे ठेवला ना?
सोडलं.
चाकू आणा इकडं.
हा मा- मामी.
आता कोण आहे? काय नाही बघा, चालू आहे वाढदिवस. जरा धर कुठे तिथे ये धर.
मागं ना कुठं चालली या.
बघ
मोना इकडे बघ,
लाव तिला कुठे.
दिदा इकडे बघ,
इथं.
हा
होय, होय.
खाली ठेवायचं नसतंय ताट. का बरं अशी करायलीस तू? धरी मी म्हणली कुणाला?
टाकते जास्त का ग?
लावले सगळे.
इकडं आण.
आणि चला तू ओवाळ, पूजाला ओवाळायला लाव आणि कोण कोणाला
मोबाईल कशाला हातात घेतलाय?
ते लाईट लावला होता का मी? लाईट असं उजेड कमी पडतोय,
ती मेणबत्तीत लावा त्याला.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
उजेड कमी पडतोय म्हणून मी लावला. विजला परत
हा
ही बी लावायचं.
जरा कोणी वीस रुपये घ्या.
टाकू दे.
खाली तर
मेणबत्ती कुठे ठेवली ना त्याच्यावर लाव.
आयांना हातात ये.
ही घ्यायची आहे सेवन मेन मध्ये खावायची, मध्ये खावायची.
वीस
केकचीच बनवलेली असते.
द्या ना का ओरड्यात
बाकी बाया कोण
तुम्हीच बाहेर
आरती पळवलाच करा.
थांब, मला कळतंय ते कसं करायचं. थांब जरा,
मोर आरती स्टार्ट करा मग.
मी काही येडा आहे का त्याला बाबा?
तुम्हीच ठेवले स्वतः.
येडा आहे. हा, त्याला येड लावते.
नुसतं बाबळा की ती खायला आकरती,
अण्णा इकडे बघा,
लालकट घाला तिला.
ती आकरते ना अण्णा बी आकरते.
सरळ उभा राहू.
गिफ्ट द्या की तिला.
गिफ्ट द्यायचं तिला.
आणू इकडे आणू.
आरतीवर न द्यायचं आरती वळून तिच्या हातात द्यायचं. आरतीवर असं करायचं आणि तिच्या हातात द्यायचं.
ती होईल आरती
इकडे बघा, इकडे इकडे बघा, इकडे
हा, धरा.
लाईट लाव रे.
हा, द्या.
एकाच भाव येत आहे का
या विकास भाऊ, संजय भाऊ, या या मिस्त्री.
मिस्त्री? आबाला बसू द्या आमच्यातलं आमच्या आबाचं पाय दुखत्यात आहे.
काय झालं बाई?
पुन्हा येतं ते केक चालाय.
कुणी
कुठले ते पिन उचल रे तेवढी.
दुसरीकडे बघा.
केक बिक फोडली पुरगी इकडे.
इकडे बघ मिस्त्री.
फोटो सांग नको तो.
विकास भाऊ.
या साहेब.
चला. आईला फोन करतो.
आली का गाडी गाय?
आली वाटतं गाडी, उजेड दिसायला. आली आली.
नाही, आरतीच ताट टेकत नाही खाली.
एका इकडे बघ.
अर्धी तर खाली ते खाली.
इकडे बघ.
आबा या तुम्ही तर, म्हणजे आरतीच ताट राहतंय बाबा.
आली आली गाडी.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे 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 बघ.
थांबा आबा, कसं ते आबा आले.
आबा घ्या.
एकटंच आला हो काय? या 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 वर या. चालूच आहे या.
चला चला.
गाडी चालू झाली.
चालू बंद करा की गाडी, चालू कशाला राहू दे. आले बघा ते. कोणी फोडला?
कुठला कुठला पुरण बसला असेल.
एकाच मामाने पाय दिला काय? पाय दिला काय त्याच्या?
आबा इकडे बघा आबा.
खाली कोणतर आणला असेल.
इकडे बघा, इकडे आबा, इकडे बघा की.
ते आहे घ्यायला मुरकड, घ्यायला आहे तिची मुरकड.
चल योगेश,
या या वर या वर.
चल होती कार्यक्रम पटकन.
आता नाही होता ना चालू. हो तुम्ही या बरोबर असं ते त्याला का होतं सगळ्यांना आवड.
अरे हो की पुढं.
या या साहेब या.
अरे काय गंध लावायचं नारते वाळायचे असतील का
पुतणी आहे तुमची, का होतंय?
बड्डे काय तुला माहित नाही.
सातवा.
सातवा काय सव्वा सहा इकडून तिकडून.
असे
फुडणं फुडणं.
पडायच्या बाजूला दे.
एकदा दोनदा वावळा किती वेळा त्यात काय माप लावायचं एवढं?
काय नाही, त्याला मोज नसतो.
सत्तर हजार रुपये ठेवा वाळणे.
पहिला पगार ठेवायचा.
पगार यायचा आहे त्यांचा, असं कमवायला लागल्या होत्या याच्यात ते.
जावा ना नाही जावा.
अहो तुम्ही पाकिट तर आणले का हो?
काय आले ते की
वर का वर का वर का वर का.
त्यांनी नाईट नाईट पॅन्ट घातली आणि त्यांनी काय तवा.
अगं तिच्याकडे जायचं.
मग ती माझ्याकडे कुठे घेते.
दोन आहे ती तिथं बसले ती तुमची लाडकी लाडकरी बसले की.
हिला खरंच कुकू कोण लावलं नाही अनुला हो.
लगा आणि माझ्या कुकू लावाय का लागा तुम्ही येड्यागत करायला लागलाय.
तिच्या आणायला मुका द्यायचं कळतं का माणसाला? हा.
बड्डे बड्डे नसला माझा बड्डे करा म्हणते.
दादा इकडे बघा.
लेक बंद कर की.
कोणाचं आहे?
ते बंद करा.
इकडे नाही, इकडे.
या.
कोण आहे?
लेकरू लागा आशान बसले लागा तुम्ही चारणा सुद्धा जरा.
चारलं आईनं चारलं तिच्या.
चारली की चारली की साखर.
झालं हा चला.
राहू द्या, ठेवा ताटात.
एकदा या.
गुरुजींना ओळख काय आले तुझे माणसाने ओळख.
आणि बस पाय याव डब्यावर बस, डब्यावर.
दे किती
डब्या बस डब्या
हो बाबा रे बाबा.
नाही तुला आहे तर पाकिटात देते.
मग
फुगा ती आता ते घालून घे ते फुगा घे घे ते दिला फुगा फुगा ते दिला.
आज बड्डे म्हणून थांबलो.
हो काय
ही राजस्थान
घे आणि डब्या बस डब्या बस.
हा नाही नाही सांगतो.
जा.
इकडे बघा, इकडे.
त्या साईडला.
त्या साईडला इकडे इकडे वा जरा.
हा, इकडे बघा.
इकडे ये माझ्या फोटो घेता येतात.
द्या पाहुणे.
ठेवा खाली, राहू द्या. मी इकडे.
हा, हे फोडा हे केक.
धर तुझ्या हातात.
इकडे.
केक कापा लवकर, कापा, भुका लागली.
आणि स्टेटस हे बापार कसं ठेवला ना?
तुला सांग कसं टाकायचं असतं.
बापा मोबाईल काल बे- बिघडला, डिस्प्ले गेलाय.
फेसबुकला आज टाकली की पोस्ट.
हा, तुम्ही फेसबुकला इंस्टाला.
इंस्टाला बी नाही लावला. चला चालू करा म्हणा. Happy birthday to happy birthday happy birthday to you Anushka.
To you happy.
Okay.
ठेवते ठेवते.
फुग फोडा, फुग फोडा.
थांबा की आधी केक तर दी करा की परत थोडं.
काढ की, कट कर की.
अगं पुढं सरक की.
हे तोंडात घाला की आधी तिरकं कापून.
फोड.
फोड.
हा, चारा तुम्ही.
अरे.
बघा मागणं.
बास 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 बास, तेवढं खेळायला राहू दे.
चारा सगळेजण हे ठेवा खाली आता.
आणू फोड एक.
आणायला चारा, आणायला आणट्याला चारा. आ- आणट्याचा केक खायला.
अनुजा फोडून एक फोड.
आ- आणतो खा.
हातावर घ्या की त्याला.
वर चल.
तिला चारा घे थोडा थोडा.
धर.
मोनाला चारा घ्या आधी.
हम्म, दीदीला ताप आलाय आणि सगळं.
होई तिथे. आलाय आलाय आलाय.
मोनाला चारा गेला का
तिचा फुगू फोडलं की तापच गेला हा.
होई तिथे.
तिचा तापच गेला.
ताप काय तिला चांगला आलाय. चारा की सगळ्यांनी या मोर आत्या.
अहो चारा घेऊ.
त्या की मामा.
तिला आवडत नाही लय.
ये ना आमच्याकडे म्हणलं.
हे
विसरला म्हणा तुम्ही, विसरला म्हणा. सगळी विसरली विसरली, तुम्ही सगळी विसरताय राव.
कुठं गेली ग माणसं? जाणती माणसं आहे ती विचारा.
जाणते माणसं नाही, मला विसरला, सगळी विसरली.
मला मला चालणं होत नाही गुडघ्यानं बरं का आता खरं म्हणलं तर. आणि थोडा थोडा चारा की एवढं चारू का फुगवता येईल.
आणि मला नाही ह्याच जायचं. असू द्या.
बस बस, लय बरं बरोबर नको.
ओ राहू द्या ना का.
ते रातभर मुंग्या लागतील का?
ए गालाला लावाय नको.
आज ती आंघोळ करणार आहे.
कशाला आंघोळ आहे आता? रात्रीची आंघोळ पावसात
हे उगाच नवीन
थोड थोडं नुसतं
करा.
पद्धत निघली ती गालाला लावायची, तोंड भरवायची, नवीन पद्धत निघली ती.
एकाच चारा, नाही तर रातभर पा पाण्याने हे होईल.
हम्म.
सेलिब्रिटी करायची विषय कट झाला.
खा म्हणा.